सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. सगळीकडे उन्हाळ्याचं वातावरण आहे. दुपारी उन्हाळ्यात खूप गरम होतंय आणि कुठली तरी छान अशी रसदार फळं खाल्ली तरच आपल्याला उन्हाळ्यात आपण सर्व्हाइव्ह होऊ शकतो, आपल्याला थंड वाटते, बरं वाटू शकतं. त्यामुळे सीझनल फळं खाणं हे उन्हाळ्यात अगदी मस्ट आहे. आणि सीझनल फळांमध्ये एक फळ जे वर्षभर आपल्याला पाहायला मिळत नाही, परंतु उन्हाळ्याच्या सीझनमध्ये हमखास बघायला मिळतं, हमखास आपण खाल्लंच पाहिजे असं फळ म्हणजे खरबूज. खरबूज हे अतिशय न्यूट्रिशियस फळ आहे. खरबुजामधून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे विटॅमिन्स, मिनरल्स मिळत असतात. खरबूज हे शरीराला शीतलता देतं, थंडावा देतं. उन्हाळ्यात जी ड्राय स्किन किंवा ड्राय हेअर्स असा जो प्रॉब्लेम आहे त्याला दूर करण्यासाठी, आपल्याला पोटात कुठे इन्फ्लमेशन असेल तर ते दूर करण्यासाठी, पित्तदोष दूर करण्यासाठी खरबूज फायदेशीर सांगितलं आहे. खरबुजामुळे तुम्हाला किडनीचा काही प्रॉब्लेम असेल, किडनी स्टोन असेल किंवा तुमच्या युरिनमध्ये काही प्रॉब्लेम होत असेल, युरिन इन्फेक्शन होत असेल तर ते दूर करण्यासाठी देखील खरबूज हे अतिशय उपयुक्त सांगितलेलं आहे. खरबुजाला इंग्लिशमध्ये muskmelon असं म्हणतात आणि त्याचं सायंटिफिक नेम, बोटॅनिकल नेम किंवा लॅटिन नेम कुकुमिस मेलो असं आहे. तर खरबुजाचा आणखी एक उपयोग म्हणजे खरबूज तुम्ही चेहऱ्यावर लावलं, त्याची पेस्ट बनवून जर खरबुजाची पेस्ट चेहऱ्यावर लावली तर चेहऱ्याला ग्लो येण्यासाठी देखील उत्तम फेस पॅक म्हणून खरबुजाचा उपयोग केला जातो. तसंच खरबूज हे आपल्याला उन्हाळ्यात शीतलता देणारं एक फळ आहे. तुमचा पित्तदोष दूर करणारं, तुमची दृष्टी व्यवस्थित ठेवणारं, तुमच्या डोळ्यांसाठी देखील हितकारक असणारं असं हे फळ आहे. तुमचा बीपी रेग्युलेट करण्याचं एक महत्वाचं काम हे खरबूज करत असतं. तसंच डायबेटीस असणाऱ्या पेशंटनी जरी खरबूज खाल्लं तरी त्यांची शुगर फार काही वाढत नाही, म्हणजे शुगर स्पाइक्स होत नाहीत. त्यामुळे डायबेटीस असलेले पेशंट देखील muskmelon, खरबूज बिनधास्त खाऊ शकतात. तसेच खरबुजामध्ये फायबर्स मोठ्या प्रमाणात असल्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास होत नाही. तुम्ही जर वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर हे एक लो कॅलरी डाएट आहे, लो कॅलरी फ्रूट आहे, लो कॅलरी मिल आहे. त्यामुळे तुम्ही संध्याकाळचं जेवण म्हटलं तरी देखील या खरबुजाने रिप्लेस करू शकता. जेवणाऐवजी तुम्ही मोठी बाउल भरून खरबूज जरी खाल्ले तरी तुमचे जेवणाची भूक भागणार आहे. हे एक लो कॅलरी डाएट आहे. त्यामुळे खरबूज खाल्लेलं हे आरोग्यासाठी नक्कीच फायदेशीर आहे आणि तुम्हाला उन्हाळ्यात थंडावा देणारं हे एक छान गोड फळ आहे. त्यामुळे या उन्हाळ्यात खरबूज नक्की खा.
Thank you. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर दररोज पाहायला मिळतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thank you.